नमस्कार मंडळी, कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, कवितेत वेगवेगळ्या प्रकारचे असंख्य विषय हाताळलेले असतात, पण कधीतरी कविता हा देखील कवितेचा विषय असू शकतो ना? I mean कवितेवर कविता असू शकते ना? असू शकते नाही, आहेतच. अनेक कवींनी कवितेवर कविता लिहिल्या आहेत आणि त्या सगळ्या कवितांना म्हणजे मी जेवढा वाचल्या कविता तेवढ्या सगळ्या कविता म्हणजे छानच आहेत. कवितेवरच्या कविता खूप सुंदर कविता आहेत त्या सगळ्या. मला वाटतं कधीतरी या कवितेवरच्या कविता घेऊन एक वेगळा एपिसोड करावा अशा त्या सगळ्या कविता आहेत. मुळात कवितेवर कविता असणं हा विषयच किती छान आहे ना. तर कवितेवरच्या कवितेत नक्की असतं काय, तर कधी त्या कवितेत कवीने शब्दांशी असलेलं स्वतःचं नातं उलगडलेलं असतं, तर कधी त्या कवितेने आपल्याला काय दिलं हे सांगितलेलं असतं. कधी काव्य जन्माची कथा, तर कधी काव्य जन्मानंतरची व्यथा आणि बरंच काही असं त्या कवितेत असतं. पण अंतिमतः त्या कवितेत आनंदच असतो, आनंदच पेरलेला असतो कवितेवरच्या कवितेत सुद्धा. मंडळी, आज मी अशीच एक कवितेवरची कविता वाचणार आहे. ती कविता कुणाची हे मी सांगते, पण त्यापूर्वी नेहमीची अत्यंत नम्र आणि प्रेमळ विनंती की माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करा, LIKE करा, त्यावर कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रपरिवारात त्याच्या व्हिडिओ लिंक्स आवर्जून शेअर करा प्लीज. मंडळी, कविता आहे कविवर्य शंकर रामाणी यांची. कवितेवरची कविता आहे. कवी शंकर रामाणी हे मूळचे गोव्याचे. कवी बाभ बोरकरांप्रमाणेच मराठी रसिकमनात अत्यंत मानाचे स्थान मिळवलेले कवी. मंडळी, कवी शंकर रामाणी म्हणजे तुम्हाला सांगू का, अस्सल जातीवंत खरे खुरे कविताव्रती. त्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःचं फक्त कविता लेखनात व्यतीत केलं. कवितेव्यतिरिक्त त्यांनी कोणताही साहित्य प्रकार कधीही हाताळला नाही. अखंड कविता लेखन म्हणजे केवढं त्यांचं या काव्य संपदेवर प्रेम होतं असेल ना. काव्य शब्द, कवितेवरच्या शब्दांवर त्यांनी अखंड प्रेम केलं.
त्यामुळे कवी शंकर रामाणी म्हणजे केवळ कविता करणारे नाही, तर कविता जगणारे व्रतस्थ कवी असं आपण म्हणू शकतो कवी शंकर रामाणी यांच्या बाबतीत. मंडळी, कवितेवरची कविता आहे, खूप सुंदर कविता आहे, पण परत एकदा आठवण करून देते की अशा या कविता वाचणं, ऐकणं हे खरंच खूप आनंददायी असतं. म्हणून कविता वाचूया, अशा या शब्द सहवासात राहूया आणि आपणही आनंदी राहूया. यासाठी माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please subscribe करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स आपल्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा प्लीज. चला कविता वाचूया. कवितेचं शीर्षक आहे कविता, शंकर रामाणी. ओठावर अनाहूत आलेली कवितेची एखादी हिरवीगार ओळ. ओठावर अनाहूत आलेली कवितेची एखादी हिरवीगार ओळ असते अनंताची दिगंबर साद पांघरून नुकत्याच परतलेल्या पाखरासारखी. ओठावर अनाहूत आलेली कवितेची एखादी हिरवीगार ओळ असते अनंताची दिगंबर साद पांघरून नुकत्याच परतलेल्या पाखरासारखी. मग एक एक पाखरू उतरते आभाळ वाटेने. मग एक एक पाखरू उतरते आभाळ वाटेने नि शब्दांपल्याडचा ओंजळलेला आशय अज्ञेयाच्या आडोशाला जपत निथळत राहते कविता ओळी ओळींतून. कविता कशी, एक एक कवितेची ओळ, कवितेतला शब्द कसा येतो आणि कसा त्याचा आशय पुढे व्यक्त होतो ओळी ओळीतून, ते शंकर रामाणी यांनी सांगितलंय की ओठावर अनाहूत आलेली कवितेची एखादी हिरवीगार ओळ असते अनंताची दिगंबर साद पांघरून नुकत्याच परतलेल्या पाखरासारखी. मग एक एक पाखरू उतरते आभाळ वाटेने नि शब्दांपल्याडचा ओंजळलेला आशय अज्ञेयाच्या आडोशाला जपत निथळत राहते कविता ओळी ओळीतून. आणि मग कवितेचं कवितेशी काय, कवीशी काय नातं असतं? नंतर मी कुठेच नसतो, पाखरे उडून जातात सैरभैर, केवळ उरते ती कविता. अदृष्टाचा झुला बांधून उंचच उंच झोके घेणारी निमूटपणे. नंतर मी कुठेच नसतो, पाखरेही उडून जातात सैरभैर, केवळ उरते ती कविता. अदृष्टाचा झुला बांधून उंचच उंच झोके घेणारी निमूटपणे.
कविता शंकर रामाणी. मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत अशी एखादी कविताही असते. कवितेत कविता खूप आनंद देणारी असते. कवितेत सगळं असतं, फक्त ते समजून घेणं महत्वाचं असतं. मंडळी, शंकर रामाणी यांचा आज स्मृतिदिन. आज अठ्ठावीस नोव्हेंबर आणि अठ्ठावीस नोव्हेंबर हा कवी शंकर रामाणी यांचा स्मृतिदिन आणि त्या निमित्तानं हे काव्य वाचन मी केलं. कवी शंकर रामाणी यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.